आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Nandurbar नगरपालिकेची प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज प्रांत अधिकारी डॉक्टर अंजली शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. कार्यक्रमास नगरपालिकेचे मुख्य अधिकारी राहुल वाघ, निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे व्हावी यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी करण्यात आली होती. या आरक्षण सोडतीत प्रत्येक प्रभागासाठी महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व सामान्य प्रवर्गाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. अनुसूचित जमातीसाठी पाच जागा आरक्षित असून त्यात तीन जागा या महिलांसाठी राखीव करण्यात आल्यात, तर अनुसूचित जातीसाठी तीन जागा राखीव करण्यात आले असून त्यातून दोन जागा महिलांसाठी राखीव करण्यात आले आहेत. तसेच इतर मागासवर्गीय जातीसाठी अकरा सीट आरक्षित करण्यात आले होते. यातून सहा जागांवर महिलांसाठी राखीव असणार आहेत. एकूण Nandurbar नगरपालिकेतील एकूण वीस प्रभागातून एक्केचाळीस जागांपैकी एकवीस जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, तर वीस जागा या पुरुष उमेदवारांसाठी राहणार आहेत.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली शर्मा भापरासे, सध्या Nandurbar उपविभागीय अधिकारीच्या पदावर कार्यरत आहे. मला शासनाने हे वेळी Nandurbar नगरपालिकाचा रिटर्निंग ऑफिसर म्हणून पण नेमलेलं होतं. आज आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आम्ही आमचे जे रिझर्वेशन आहे नगरपालिकाचं ते डिक्लेअर केलेलं आहे. त्यामध्ये आमच्याकडे वीस वॉर्ड्स आहे, ज्यामध्ये एकोणावीस वॉर्डमध्ये दोन सीट्स आणि शेवटच्या जे वीस नंबरच्या वॉर्ड आहे त्यामध्ये तीन सीट्स, अशी एकूण एक्केचाळीस सीट्स आमच्याकडे आहे. त्यापैकी शासनाची इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे आपण एस सी अनुसूचित जातीसाठी तीन सीट्स रिझर्व केलेली होती, त्यापैकी दोन सीट्स महिलासाठी रिझर्व होती. एस टी अनुसूचित जमातीसाठी पाच सीट्स रिझर्व केली होती, त्यापैकी तीन सीट्स महिलासाठी होती. ओ बी सीसाठी आम्ही अकरा सीट्स रिझर्व केली होती, त्यापैकी सहा वुमेनसाठी होती. आणि एकूण जे आपली फॉर्टी वन सीट्स आहे त्यापैकी शासनाचा जे नियम आहे की at least fifty percent women reservation असला पाहिजे, त्याप्रमाणे नगरपालिकांनी एकवीस सीट वुमेनसाठी रिझर्व ठेवलेली आहे. हे आमचं जे रिझर्वेशन आज डिक्लेअर झाला ते आम्ही उद्या पब्लिश पण करणार. नऊ दहा दोन हजार पंचवीसला हे पब्लिश होईल. जरी याच्यावर लोकांना काय हरकत घ्यायची किंवा त्यांना वाटते की काय चूक झालेली आहे तर ते मान्य जिल्हाधिकारी मॅडम समोर हे हरकत घेऊ शकतात. त्याची मुदत चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत शासनाने दिलेली आहे. धन्यवाद.